नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्वाभिमानी शेतकरी संघटना व निराधार संघर्ष समितीच्या वतीने औसा तहसीलवरती मशाल मोर्चा काढण्यात आला. या मशाल मोर्चामध्ये स्वाभिमानी संघटनेचे प्रमुख रविकांत तुपकर तसेच लातूर जिल्ह्याचे शेतकरी नेते राजेंद्र मोरे आणि राजीव कसबे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. याचा हा ग्राउंड रिपोर्ट.
औसा शहरामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज सध्या आपण शेतकरी संघटनेचे
प्रत्येक तालुक्यात प्रत्येक शहरात नेटवर्क आहे. राजू कसबेच्या पाठीमागे आपल्याला राहायचं आहे. आणि तुपकर साहेबांनी हा विषय घेतलाय.
रविकांतजी तुपकर साहेब आपल्या सोबत आहेत आणि त्याच्या अगोदर सुद्धा शेतकऱ्याचा आणि निराधाराचा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा मोर्चा आपण तहसील कार्यालयावरती काढला होता की निराधाराचा पगार हा तीन हजारावरती गेला पाहिजे, शेतकऱ्याला नऊ ते दहा हजाराचा भाव मिळाला पाहिजे.
एक गाडी सुद्धा किती लोक त्यांनी चालू शकते का? तरी आपला आपल्या पगारात न्याय देणार आहे आणि या गाडी
इतर मागण्यासाठी आपण हा मोर्चा तहसीलवरती या अगोदर पंधरा जानेवारी काढला होता आणि त्या मागण्यासाठी आपण शासनाला यावरती पत्र दिलं होतं आणि त्या मागण्या कुठंतरी आपल्या मागण्या मान्य झाल्या की नाही याबद्दल परत एकदा
मी एवढंच बोलतो, जास्त बोलणार नाही. तू ऊन झालाय, वेळ झालाय, विनंती करतो
सरकार सरकार शेतकरी, शेतमजूर आणि निराधारांकडे
आपण मोर्चा काढला.
तिच्यालाच पाठवा,
दुर्लक्ष करत आहे, म्हणून पुन्हा पुन्हा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. निराधारांना तीन हजार रुपये मासिक पेन्शन चालू झाली पाहिजे.
आणि मी तुझ्या पैसे पैसे घेऊन
शेतकऱ्यांना सोयाबीन कापसाला भाव, हक्काचा पीक विमा, कर्जमुक्ती, शेतीला मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी आणि शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांच्या मुलांचा आरोग्याचा, शिक्षणाचा खर्च सरकारने करावा आणि त्यांचा विमा हा सरकारने काढावा अशी आमची मागणी आहे.
मी विनंती करतो की रविवारी सगळं माहिती त्यांच्या सविस्तर साठी आणि आपल्या गावात जाऊन सांगायचे आहे.
यासह अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे.
तर
सरकारने लक्ष दिलं नाही, आमच्या संतप्त भावना समजून घेतल्या नाही, या सरकारला झटका दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
म्हणजे आजपासून आपण एकादशी केला मी
राजेंद्र आबा मोरे आणि राजेंद्र कसबे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा चाललेला आहे आणि इतर आता मागण्या पूर्ण नाही झाल्या तर इथून पुढली आपली रणनीती काय राहणार आहे?
आपल्याला होतं माझे दोन शब्द संपवतो.
आमचे सहकारी राजेंद्र मोरे आणि राजीवभाऊ कसबे हे अत्यंत चांगलं काम या ठिकाणी करतायत.
यानंतर अरुणदादा कुलकर्णी संघर्ष बसल्यावर काय घडतंय हे कसं सांगणार,
त्या दोन्ही शिलेदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
संघर्ष घडत काय काय घडतंय अरुणदादा विनंती करतो दादा, संघटनेचं महत्व
त्यांनी त्यांचं आयुष्य लोकांसाठी समर्पित केलेलं आहे. अशा नेतृत्वाला जपल्याचं काम आपल्यासारख्या लोकांनी केलं पाहिजे एवढंच मला वाटतं.
सांगा.
त्यांच्या या चळवळीच्या प्रवासाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत.
पुढली रणनीती काय राहणार आहे? पुढील रणनीती जी आपल्या मागण्या घेऊन आज आपण या मोर्चा काढलेला आहे, मशाल मोर्चा.
नाही नाही जर का सरकारने लक्ष दिलं नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्याची आम्ही तयारीत आहोत.
या ठिकाणी.